नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्रसिद्ध शाहीर कलाभूषण नामदेव लहाडे यांना बहुजन विकास कला मंचचे संस्थापक अध्यक्ष गीतकार संगीतकार दत्ता शिंदे यांनी दिली सात्वनपर भेट आणि केले अभिवादन. बहुजन विकास कला मंचच्या वतीने गीतकार संगीतकार संस्थापक अध्यक्ष दत्ता शिंदे यांच्या उपस्थितीत लहाडे परिवारास सात्वनपर भेट देऊन सात्वन केले. परभणी दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बहुजन विकास कला मंचच्या वतीने महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष गीतकार संगीतकार दत्ता शिंदे हे मुंबईवरून परभणीला आले असता कलाभूषण नामदेव लहाडे यांच्या निधनाची वार्ता कळाल्यानंतर ते चोवीस ऑक्टोबर रोजी खानापूर फाटा येथील त्यांच्या घरी भेट देऊन सात्वन सर्वप्रथम सुप्रसिद्ध शाहीर कलाभूषण नामदेव लहाडे यांच्या फोटोस पुष्पहार घालून अभिवादन केले. यावेळी मराठवाडा जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर, मराठवाडा सचिव प्रमोद आंभोरे, मराठवाडा संघटक शेख सरफराज, परभणी जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत दुधमल, हिंगोली जिल्हा अध्यक्ष शेषराव नाईकवाडे, गायक गौतम सरोदे, शाहीर भगवान कांबळे, शाहीर भीमराव कांबळे, तालुका अध्यक्ष कपिल वाटोडे, युवा गायक सिद्धोधन धबाले, सुभाष गायकवाड, संदीप वाटोळे, शहर अध्यक्ष महानंदा केंद्रे, युवक पॅन्थर के पदाधिकारी सुतारे, उत्तम गायकवाड, गायक टक्के सुनील सावंत, भास्कर सावंत, भास्कर पंडित, बँजो मास्टर सरफराज कावळे मामा व आदी कलावंत उपस्थित होते. खानापूर फाटा राजरत्न नगर येथील त्यांच्या राहत्या घरी कलाभूषण शाहीर नामदेव लहाडे यांच्या कार्यक्रमात गीतकार संगीतकार दत्ता शिंदे यांनी गीत गाऊन त्यांना आदरांजली वाहिली.
भीम ने समाज के वास्ते क्या नहीं किया. भीम ने, अरे भीम ने हमारे वास्ते क्या नहीं किया? भीम ने इस समाज के वास्ते क्या नहीं किया? भीम ने इस देश के वास्ते क्या नहीं किया? अरे सब कुछ किया, लेकिन किसी से पैसा नहीं लिया. फुकट! तुमच्या सत्तर पिढीचा उद्धार फुकट केलाय बाबासाहेबांनी. केलाय का? फुकट फुकट केलाय? पैसे घेतलेत का बाबासाहेबांनी? पैसे घेतलेत का? हा, अरे क्या रखा है ये, क्या रखा है ये हजारों के कागज के नोटों में? क्या रखा है ये कागज के हजारों के नोटों में? अरे ये सारी दुनिया का खजाना है मेरे भीम जी के फोटो में, मेरे भीम जी के फोटो में. डा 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 आ अरे माई बापाची माया मिळाली लळा बहीण भावाचा. अरे माई बापाची माया मिळाली लळा बहीण भावाचा. करता धरता अन्नदाता ह्या गावो गावाचा. अरे जिकडं तिकडं डंका वाजला एकाच त्या नावाचा. अरे जिकडं तिकडं डंका वाजला एकाच त्या नावाचा. नाही देवीचा, नाही देवीचा, अरे नाही देवीचा कोणच्या देवाचा, नाही देवीचा कोणच्या देवाचा, बोल बाला त्या अरे भीमरावा. बापाची माया मिळाली लळा बहीण भावाचा. बापाची माया मिळाली लळा, माई बापाची माया मिळाली लळा बहीण भावाचा. माय बापाची माया मिळाली लळा बहीण भावाचा. माय बापाची माया मिळाली लळा. अरे अन्नदाता करता धरता अन्नदाता ह्या गावो गावाचा. नाही देवीचा, नाही देवीचा, आ नाही देवीचा और कोणच्या देवाचा, नाही देवीचा कोणच्या देवाचा, बोल बाला त्या अरे भीमराव.
संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, संत कबीर, दैत्यराजे छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाही साहित्य अण्णाभाऊ साठे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रमाता जिजाऊ, भीमाई रमाई सर्व महापुरुषांच्या विचार त्यांना पुन्हा त्रिवार अभिवादन. आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये दिवंगत महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी व गायक सा हे नामदेवदादा लहाडे यांचं दुःखद निधन झालं. त्या अनुषंगाने लहाडे परिवारावर जो दुःखाचा डोंगर पसरला आहे, या दुःखामध्ये सांत्वन करण्यासाठी महाराष्ट्राचे विद्रोही गीतकार संगीतकार, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी आणि गायक दत्ताजी शिंदे मुंबईहून या ठिकाणी तब्येत एकदम त्यांची एकदम त्यांना म्हणजे सिरियस होती, तरीही ते दादांना या ठिकाणी आदरांजली वाहण्यासाठी मुंबईहून परभणी या ठिकाणी लहाडे परिवारावर जो दुःखाचा डोंगर कोसळला आहे ते मुंबईहून या ठिकाणी, कारण की लहाडे साहेब हे सदैव दादांना त्यांनी आपला गुरु मानलेला आहे आणि या दादा दवाखान्यातून डायरेक्ट या ठिकाणी आलेले आहेत. एवढं एकदम आतो तब्येत एकदम अस्वस्थ असताना सुद्धा कशीही पर्वा न करता या ठिकाणी आदरणीय महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध माझे गुरुवर्य कविवर्य गीतकार संगीतकार दत्ताजी शिंदे साहेब हे नामदेव बहुजन विकास सांस्कृतिक कला मंचाचे संस्थापक अध्यक्ष आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कलो कलावंत घडवण्यासाठी आणि कलावंताच्या न्याय हक्कासाठी आज ते लढा देत आहेत. एक कलावंत आपल्या जिल्ह्यातून निघून गेलेला आहे, ज्यांनी उभं आयुष्य तीस ते पस्तीस वर्षे चाळीस वर्षे हे कलावंताच्या न्याय हक्कासाठी लढा दिला आणि आज एकदम आकस्मिक त्यांचं निधन झालंय. या निधन झालं म्हणून या लहाडे परिवाराच्या दुःखामध्ये सामील होण्यासाठी आदरणीय दत्ताजी शिंदे साहेब परभणीमध्ये येऊन त्यांच्या घरी त्यांच्या या दुःखामध्ये सामील होण्यासाठी आलेले आहेत, श्रद्धांजली वाहण्यासाठी. तसे आम्ही बहुजन विकास सांस्कृतिक कलामंच जिल्हा अध्यक्ष शाहीर चंद्रकांत दुधमल आणि आमचे बहुजन विकास सांस्कृतिक कला मंचाचे महाराष्ट्र सल्लागार सूर्यकांतजी रायबोले साहेब, आमचे बहुजन विकास सांस्कृतिक कला मंच मराठवाडा अध्यक्ष आदरणीय पत्रकार दिलीपदादा बनकर, आदरणीय आमचे हिंगोली जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हा अध्यक्ष दिलीपदा शेषरावजी नायकवाडे साहेब, आमचे आदरणीय मानवतचे तालुका अध्यक्ष आमचे युवा गायक शुद्धोधनजी धबाले, आमचे परभणीचे तालुका अध्यक्ष आदरणीय कपिलजी वाटोडे साहेब अंबाजोगाईहून आलेले, आदरणीय गायक पेटी मास्तर गौतमदादा सरोदे, आमचे तबलावादक सोपानरावजी जाधव साहेब, आमचे आदरणीय वावळेदादा आणि ज्यांनी आणि आमचे एक युवा गायक ज्यांचं गायन क्षेत्रामध्ये फार मोठं नाव आहे, ज्यांनी नुकतेच आपल्या याच्यामध्ये जल्लारी दादा गायक आणि एक नेटवर्क म्हणून परभणी जिल्ह्यामध्ये मीडियाचं काम करणारे आदरणीय माझे परममित्र सुभाषरावजी गायकवाड नेटवर्क प्रमुख यांनी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. तरी आमच्या या बहुजन विकास सांस्कृतिक कलामंचच्या वतीने आम्ही या ठिकाणी दादांचा छोटासा सत्कार या ठिकाणी करून नंतर आम्ही लहाडे परिवारांच्या दुःखामध्ये सामील होण्यासाठी सर्व हे बहुजन विकास सांस्कृतिक कलामंच त्या ठिकाणी जाणार आहे. मी आदरणीय आमचे मराठवाडा अध्यक्ष दिलीप दादा.
फुले आंबेडकरांना त्रिवार वंदन. बांधवांनो, आज परभणीतलं परभणीतलं काहीतरी एखादा मोठा कोहिनूर हिरा हरवल्यासारखं वाटतंय. कारण लहाडे ज्यावेळेस त्या काळी मुंबईला माझ्याकडे आले म्हणजे दोन दोन महिने माझ्याकडे थांबायचे. आम्ही दोघं भाऊ, आमच्या दोघा भावाच्या बाहेर म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून बाहेर नाही, सर्व खेडोपाड्यात आमचे प्रोग्राम इकडं व्हायचे. त्यावेळेस आमच्यासोबतच संपूर्ण अर्ध्याच्या वर जीवन कलेमध्ये, समाज प्रबोधनामध्ये ज्या माणसानं आयुष्य घालवलं, कधी कशाची आशा केली नाही, त्या काळापासून संपूर्ण प्रबोधन खेडोपाड्यातला माणूस जागृत कसा होईल हा हेतू ज्यांच्या हृदयामध्ये होता. परंतु ज्यावेळेस मला मुंबईला बातमी कळाली ती मी खोटी खोटी समजली की असं होऊ शकत नाही. कारण तीन महिन्यापूर्वी आम्ही सोबत सोबत बसलो आहे, जेवलो आहे. एक दिवस मुक्काम माझ्याकडे माझ्याजवळच केला, दादा मी इथेच थांबतो आज, म्हणलं ठीक आहे. आणि असं एकदम म्हणजे माणसाचं जीवन पाण्याचा बुडबुडा, घरात मलाच धक्का नाही बसला तर शालिनी शिंदे सुद्धा बोलली, दादा साहेब म्हणे हे चुकीची वार्ता असेल, डबल फोन करा तुम्ही. तर परत मी परभणीला फोन केला तर मग भगवाननी मला सांगितलं, दादा ही गोष्ट खरी आहे. तर असे चांगले माणसं चांगलं करतात, समाजाचं चांगलं करतात, सगळ्यांचं भलं करतात, असे माणसं लवकरच जातात. जे वाईट करतात ते मात्र जिवंत राहतात. एक आश्चर्यचकित गोष्ट आहे. नाही, वाईट जास्त मरणात ना, चांगले जास्त मरायले. तर असो, आज माझी तब्येत ठीक नसताना सुद्धा मी अंत्यविधीला हजर नाही झालो, परंतु माझ्या मनानं असा विचार केला, घरच्यांनी सांगितलं काही मला हो होत नाही म्हणलं, मी जातो आणि श्रद्धांजली वाहून येतो म्हणलं नामदेवला.
ठीक आहे, घरच्यांनी परवानगी दिली, तब्येतीची काळजी घ्या म्हणलं, असं काही मला होणार नाही, सर्वांचा आशीर्वाद आहे, सर्वांचं प्रेम माझ्यावर आहे आणि मला काही सुद्धा होणार नाही. आणि जो प्रज्ञा, शील आणि करुणा याच्याबरोबर तीन गोष्टी जवळ ठेवतो, नीती, नियम आणि नेकी, त्या माणसाला जास्त अडथळे येतच नाहीत. तर आज बहुजन विकास सांस्कृतिक कलामंच महाराष्ट्र राज्याचे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. जो आमचा लहानपण लहानपणापासूनचा परिचय सर्वांच्या परिचित माननीय बनकर साहेब मराठवाडा अध्यक्ष आहेत आपल्या कलावंताचे. त्याच पद्धतीनं आंबुरे नाही आले, आपल्या कलावंताचा जिल्ह्याचं संपूर्ण भार चंद्रकांतजी दुधमल माझे शिष्य हे सांभाळत आहेत. महाराष्ट्राचे प्रमुख सल्लागार या ठिकाणी सूर्यकांत रायबोले आहेत. जिल्ह्याच्या अध्यक्षा माननीय मान मानंदा केंद्रे ह्या सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. क कपिल वाटोडे हे परभणीचे उपाध्यक्ष आहेत कलावंताचे. शेख सरफराज साहेब मराठवाड्याचे सचिव, संपूर्णच पदाधिकारी आणि कावळे मामा, कावळे मामा म्हणजे गाडगे महाराज म्हणायचं, गाडगे महाराज म्हणायचं त्यांना, कावळे मामा ते नको. हा राव ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तसेच नेटवर आमच्या परभणी जिल्ह्याचं नेटवर अध्यक्ष आमचे सुभाष गायकवाड म्हणजे आणि दातार साहेब जिल्हा उपाध्यक्ष, महाराष्ट्राचे लाडके गायक, त्यांना माझी लेखणी खूपच आवडते. गौतमजी सर्व नामदेव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. बांधवांनो, महाराष्ट्राच्या असंख्य कलावंताच्या वतीनं आणि शिंदेशाहीच्या वतीनं.
तुम्ही इकडून या.